श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथील PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेत संजय कदम, अनिल कदम, रवींद्र कदम व विकास कदम यांनी स्वर्गीय पुंडलिक भाऊराव कदम पाटील, माजी कॅनॉल इन्स्पेक्टर यांच्या स्मरणार्थ मिशन आपुलकी अंतर्गत 2,10,000 रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या भव्य स्वागत कमानीचं उद्घाटन गोदाधाम सरलाबेटाचे मठाधिपती गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचे हस्ते पार पडले. शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक संपत हिरगळ व गणेश महाडिक यांनी रामगिरीजी महाराज यांचा सन्मान केला. महाराजांनी यावेळी शाळेचे व शिक्षणाचं महत्त्व, गुरूंचं जीवनातील स्थान यावर विद्यार्थी व उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी गणेश सहकारी साखर कारखान्याचे संचालक अरविंद फोपसे, सोसायटीचे चेअरमन नारायणराव फोपसे, सरपंच सागर बडे आदी उपस्थित होते. मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती व सर्व शिक्षकांनी कदम परिवारातील सदस्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमानंतर कदम पाटील परिवारानं विद्यार्थी आणि उपस्थित ग्रामस्थांना मिष्टान्न भोजन दिलंय. यावेळी गावातील तरुण मंडळ, ग्रामस्थ व पालक, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य स्वागत कमानीमुळे शाळेच्या वैभवात आणखीन भर पडल्याची प्रतिक्रिया उपस्थितांनी दिली आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गणेश महाडिक यांनी तर आभार राजेंद्र पंडित यांनी मानले.